सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, नोकरीची सुवर्ण संधी. पुणे जिल्ह्यातील पंचतारांकित रांजणगाव गणपती एमआयडीसी मधील नामांकित टीव्हीएस कंपनीत नोकरीची सुवर्ण संधी. टीव्हीएस सप्लाय चेन सोल्युशन लिमिटेडच्या रोलवर तीन वर्षाकरिता विविध पदांवर मेगा भरती. फोर्क लिफ्ट ऑपरेटर, एकूण पदांची संख्या पन्नास, वेतन तेवीस हजार. टो ट्रक ऑपरेटर, पदांची संख्या पन्नास, वेतन एकोणीस हजार पाचशे रुपये. फ्लोअर स्टाफ, पदांची संख्या शंभर, वेतन अठरा हजार रुपये. इतर सुविधा P F, E S I C, W C, gratuity, bus, canteen, मोफत गणवेश. आवश्यक कागदपत्रे: बायोडाटा, दहावी व त्यापुढील शिक्षणाची अप टू डेट ओरिजिनल कागदपत्रे व file, PAN card, bank passbook, एक कॅन्सल चेक, पासपोर्ट साईजचे दोन photo, email I D, two wheeler, four wheeler, forklift इत्यादीचे आर टी ओ लायसेन्स. मुलाखतीचा पत्ता: हॉटेल यश इन, रांजणगाव एमआयडीसी. मुलाखतीचे दिनांक दोन जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत. वेळ सकाळी साडेआठ ते दुपारी चार वाजेपर्यंत. संपर्क संजयजी पावसे, मनुष्य विकास अधिकारी. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन त्र्याण्णव चौऱ्याण्णव ब्याण्णव.